नमस्कार मित्रांनो, फेटाळलेल्या अर्जांचे साडेचार हजार रुपये या दिवशी महिलांच्या खात्यात होणार जमा. तर काय आहे बातमी संपूर्ण आपल्या चॅनलवरती बघा. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महिला स्वाभिमान आणि सक्षमीकरण या मूलभूत संकल्पनातून आधारित असलेले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र सरकारची अत्यंत महत्त्वाची, प्रगत आणि समृद्ध योजना आहे. या योजना अंतर्गत राज्यातील प्रत्येक महिलेला आर्थिक आधार आणि सक्षमीकरण देण्याचा महत्वाकांक्षी प्रयत्न करण्यात आला आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांच्या तृतीय हप्ता असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यात या योजनेअंतर्गत दरमहा दीड हजार रुपये अनुदान जमा करण्यात येत आहे. परंतु काही महिलांचा अर्ज नाकारण्यात आल्याच्या अनेक तक्रारी झाल्या आहेत. अशा परिस्थितीत अर्ज नाकारण्यात असल्यास काय करावे हे जाणून घेणे आवश्यक आहे. या संदर्भात आम्ही काही महत्त्वाच्या बाबी समजून सांगणार आहोत आणि त्या तुम्ही व्यवस्थित बघणार आहात. अर्ज नाकारण्यात आला असल्याचे प्रथम माझी लाडकी बहीण ही अधिकृत वेबसाईट तपासून बघावी. ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केला असेल त्यांना या वेबसाईटवर लॉग इन करून पाहावे की त्यांचा अर्ज प्रस्तुत काही कारणामुळे नाकारण्यात आला आहे का. तसेच अर्ज नाकारण्याचे कारणही तिथे स्पष्ट करण्यात आले असतील. अर्ज नाकारण्याचे कारण समजल्यानंतर पुढील कारवाई करता येईल. काही महिलांचे अर्ज त्यांच्या आधार क्रमांकाशी जुळत नसल्याने नाकारण्यात आले असू शकतात. अशा बाबतीत ज्या महिलांचा अर्ज नाकारण्यात आले आहेत त्यांनी आधार सेंटरच्या संकेतस्थळावर जाऊन आपला आधार क्रमांक तपासून बघावा. कधी कधी एका महिलेच्या एकापेक्षा जास्त बँक खात्यामुळे अर्ज नाकारण्यात येतो, कारण या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला एका निश्चित बँक खात्यावर अनुदान मिळण्याचे पात्र आहे. एकापेक्षा जास्त खाते असतील तर या अनुदानाचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे अशा बाबतीत महिलांच्या आपले बँक खाते एक करणे गरजेचे आहे. तसेच या योजनेसाठी आधार कार्ड जोडणे आवश्यक आहे. हा प्रक्रिया संपूर्ण केल्यानंतर पुन्हा अर्ज करता येईल. काही महिलांचे अर्ज निवासस्थानाच्या प्रमाणात नाकारण्यात आले असू शकतात. या बाबतीत महिलांना आपल्या नोंदणीकृत पत्त्याचा पुष्टीसाठी कागदपत्रे पुरवणे गरजेचे आहे. पत्त्याच्या पुष्टीसाठी आधार कार्ड, पोस्टपेड बिल, वीज बिल, मालमत्ता कर रसीद किंवा राशन कार्ड इत्यादी कागदपत्रे साठवून ठेवणे महत्त्वाचे आहे. काही महिलांच्या अर्जांना त्यांच्या वैयक्तिक माहिती अपूर्ण असल्याने फेटाळण्यात आले असू शकतात. त्यामुळे अर्ज भरताना सर्व माहिती अचूकपणे भरणं आवश्यक आहे. अशा प्रकारच्या समस्या असल्यास महिलांनी आपल्या अर्जाची पूर्ण पडताळणी करून अचूक माहिती भरून अर्ज पुन्हा सादर करावा. ज्या महिलांचे अर्ज नाकारण्यात आले आहेत त्यांनी वरील सर्व बाबतीचा आढावा घेऊन पुन्हा अर्ज दाखल करावा. तसेच अर्ज नाकारण्याचे कारण लिखित स्वरूपात मागितले जाऊ शकते. अर्ज नाकारण्याचे कारण जाणून घेतल्यानंतर पात्र असल्यास पुन्हा अर्ज सादर करणे योग्य होईल. माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना या योजनेचा पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यासाठी वरील प्रमाणे महत्त्वाच्या बाबी लक्षात घेऊन योजनेचा अटी व शर्ती पूर्ण करणे आवश्यक आहे. त्याद्वारे राज्यातील प्रत्येक महिलांच्या या अत्यंत महत्त्वाच्या व सक्षमीकरण योजनांचा लाभ मिळेल. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.